नमस्कार, Dr samadhan kale या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे आंत्रव्रण, त्याला Peptic ulcer म्हणतात. यामध्ये आमाशयातील म्हणजे पोटातील आतील आवरामध्ये व्रण म्हणजे जखमा होतात. पोटातील आम्लाचा पचन मार्गातील ज्या भागावर परिणाम होतो तेथे जखमा होतात, परंतु बहुतेक करून पोटामध्ये आणि डिओडेनम या भागामध्ये जखमा होतात. यांना अनुक्रमाने पोटामध्ये किंवा Peptic ulcer किंवा ड्युओडेनल अल्सर झाला असे म्हणतात, परंतु दोन्ही मिळून जखमा होणे हे सर्वसामान्य समजण्यात येते. याची लक्षणे काय आहेत? यामध्ये अतिशय तीव्र स्वरूपीय धारदार वेदना पोटाच्या वरच्या भागात होतात. छातीमध्ये जळजळ होते. पोटामध्ये जखमा असेल तर जेवल्यानंतर अर्ध्या तासाने पोटामध्ये दुखायला सुरुवात होते. रात्री सहसा दुखत नाही. डिओडेनममध्ये जखमामध्ये पोट रिकामे असेल तर दुखायला लागते आणि दूध घेतल्यानंतर थांबते. याचे वैशिष्ट्य म्हणजे रात्री दोन ते चारच्या दरम्यान पोट दुखण्याने रुग्णाला जाग येते. रोगाचे स्वरूप वाढल्यानंतर पोट खूप फुगल्यासारखे वाटते. मानसिक दडपण असते. निद्रानाश आणि अशक्तपणा वाढत जातो. बद्धकोष्ठता असते. कधी कधी संडासमधून रक्त पडते. याची कारणे काय आहेत? पोटामध्ये असणाऱ्या हायड्रोक्लोरिक आम्ल वाढल्यामुळे जखमा होतात. हे आम्ल म्हणजे एक पाचक रस आहे. याचे प्रमाण जास्त झाले तर पोटाच्या आणि डिओडेनमच्या आतील आवरणामध्ये सूज निर्माण होते आणि नंतर तेथे जखमा होतात. जास्त खाणे, तिखट आणि मसालेदार पदार्थ खाणे, चहा, कॉफी, दारू, धूम्रपान यामुळे आम्लाचे प्रमाण वाढते. ॲस्पिरिन सारखी वेदनाशामक औषधे, अन्न विषबाधा, फ्लू तसेच रक्तपुयता, संधिवात यामुळे सुद्धा जखमा होतात. मानसिक चिंता, काळजी हे जखमा होण्याचे महत्त्वाचे कारण आहे. उपचार. जखमा होण्यामध्ये उपचारामध्ये आहाराला खूप महत्त्व आहे. शरीराला पौष्टिक घटक असेल मिळाले तर पोटाला चांगली विश्रांती मिळते आणि आपल्याला जी पौष्टिक घटक आहेत ते शरीराला भेटतात आणि पौष्टिक घटक पचायला हलके असल्या कारणाने पोटाला जास्त ताण पडत नाही, त्यामुळे पोटाला विश्रांती मिळते. आम्लाची निर्मिती कमी करणारा आणि आम्लाचा दुष्परिणाम कमी करणारा पोटाच्या आतील आवरणाचा क्षोभ म्हणजे ऱ्हास होणार नाही असा आहार म्हणजे दूध, साय, लोणी, फळे, ताज्या कच्च्या किंवा उकळलेल्या भाज्या, नैसर्गिक अन्न आणि नैसर्गिक जीवनसत्वे याचा आहारामध्ये प्रामुख्याने प्रयोग करावा. जखमासाठी उत्तम घरगुती औषध म्हणजे केळे. त्यामध्ये आतील जखमाला विरोध करणारे घटक असतात. याला गमतीने यू जीवनसत्व किंवा यू म्हणजे अल्सर विरोधी असे म्हणतात. केळ्यामुळे पोटातील आतील आवरणाचा त्याच्यावर थर जमा होतो आणि आतील जखमाचे तीव्र स्वरूपामध्ये दूध आणि केळे हाच आहार घ्यायला पाहिजे. बदाम पूड घातलेले दूध हे सुद्धा गुणकारी आहे, कारण ते आम्लामध्ये मिसळते, शिवाय त्यात प्रथिने असतात. शेळीचे निरशे दूध सुद्धा गुणकारी आहे, त्यामुळे अंतस्थ जखमा भरून येतात. आंतरव्रणासाठी म्हणजे आतील जखमेसाठी कोबी अत्यंत गुणकारी आहे. कोबी पाण्यात उकळून घ्यावा, ते पाणी थंड झाल्यावर दिवसातून दोन वेळा घ्यावे. कल्याण मुरंगल नावाची शेवग्याची एक जात दक्षिण भागात चेन्नईकडे आहे. त्याने आतील जखमा भरून येतात. शेवग्याचे पाने वाटून दह्यामध्ये मिसळून ते खातात. गाजर आणि कोबीचा रस सुद्धा अत्यंत गुणकारी आहे. गाजर रस स्वतंत्रपणे किंवा पालक आणि किंवा काकडी यांच्या रसामध्ये मिसळून घेतात. गाजर रस तीनशे मिली आणि पालकाचा रस दोनशे मिली असा मिश्रण रस घ्यावा किंवा तीनशे मिली गाजर रसात प्रत्येकी तीस अंश बीट किंवा काकडी यांचा रस मिसळून एकंदर अर्धा लिटर रस घ्यावा. आतील जखमामुळे रुग्णाने खायचे काही नियम पाळायला हवेत. मानसिक अस्वस्थता असेल तर त्याने वेळच्या वेळी खावावे. भूक लागली नसेल तर जेवणाची वेळ असली तरी खाऊ नये. जेवताना प्रत्येक घास सावकाश चावून खावा. जेवण थोडे थोडे असे करून दिवसातून अनेक वेळा घ्यावे. जास्त गरम किंवा जास्त थंड पदार्थ खाऊ नये. रुग्णाने दिवसातून आठ ते दहा पेले ग्लास पाणी प्यावे. मात्र जेवताना पाणी पिऊ नये. जेवणापूर्वी अर्धा तास किंवा जेवणानंतर एका तासानंतर पाणी प्यावे. दिवसातून दोन वेळा थंड पाण्याने आंघोळ करावी. उष्ण आणि थंड कटी स्नान घ्यावे. दहा ते पंधरा मिनिटे घ्यावे. पोटावर रोज अर्धा तास मातीचा लेप लावावा. कटी स्नान आणि मातीचा लेप उशा उपाशी पोटी असताना लावावा.
आमाशयात रक्तस्राव होत असेल तर एकशे दहा ते एकशे पंधरा डिग्री फे फॅरनाईट उष्ण पाण्याचा इनिमा दिवसातून चार वेळा घ्यावा. पोट दुखत असेल तर पोटावर एकशे वीस फॅरनाईट तापमानाच्या पाण्याच्या पट्ट्या ठेवाव्यात. पाण्याच्या घड्या दोन्ही खांद्याच्या मध्ये सुद्धा ठेवाव्यात. रोज मालिश करावी, श्वसनाचे व्यायाम करावे, चिंता काळजी करू नये, आनंदी असावे, शिस्तीची सवय लावावी, काम, व्यायाम, विश्रांतीच्या वेळा पाळाव्यात. वज्रासन, उत्तनपादासन, पवनमुक्तासन, भुजंगासन, पश्चिमोत्तासन ही योगासने करावीत. अनुलोम विलोम, शीतली शीतकरी हे प्राणायाम करावे. आम्लता अचानक वाढत नाही, हळूहळू वाढत येते. त्याचा त्याचप्रमाणे उपचारामध्ये सुधारणा सुद्धा हळूहळू होते. त्यामुळे रुग्णाने धीर धरणे आवश्यक आहे. वरील उपचार धीर धरून निश्चयपूर्वक केले तर खात्रीने गुण येतो. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.